सगळ्या गोष्टी सांगत बसले तर कसं झालं? आणि मुळी उळी पडल्यात त्याचे.
ते पाऊस पडायला.
रस्सा कसा आहे? रस्सा एक नंबर ना, कडक.
मस्त कडक.
तू टाक युट्यूबला, आम्ही हा फॉलो करायला.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube channel तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो.
रस्सा कसा आहे? रस्सा मस्त कडक.
एक नंबर ना, कडक. ना मी सध्या कोकण नगरीमध्ये आणि देवारे या ठिकाणी आलेलो आहे.
तू टाक युट्यूबला, आम्ही हा फॉलो करायला.
मित्राच्या गावी, निलेश दादा, त्याच्याबरोबर नितेश भाऊ आपले मित्र आहे, त्यांच्या गावी आलेलो आहे आणि आज त्यांच्या बरोबर संडे आहे आणि त्याच दिवशी मिरगाची राखण आहे. सो मी आहे मिरगाची राखण पाहायला चाललेलो आहे. कशा पद्धतीने मिरगाची राखण दिली जाते. मिरगाची राखण म्हणजे थोडक्यात सांगायला झालं तर मिरगाची राखण म्हणजे एक आपण म्हणू शकतो आपल्या दैवाला किंवा निसर्गाला असं आपण एक साकडं घालतो की हे देवा, आम्ही जी शेतीची कामं हाती घेतोय त्या कामांमध्ये आम्हाला यश दे. त्याचबरोबर जे आम्ही नांगर शेती करणार आहोत, नांगरणार आहोत, त्या शेतीपिकाला भरभराट दे आणि आमच्या लेकरांवरती सदा आशीर्वाद राहू दे, कोणतेही विघ्न न येता हे कार्य आहे ते पार पडू दे, म्हणजेच शुभ कामाचं यशस्वीरित्या पूर्ण होऊ दे. याला आपण थोडक्यात मिरगाची राखण अशी म्हणू शकतो. सो मंडळी, आज मिरगाची राखण आहे ती कशा पद्धतीने दिली जाते आणि एकंदर कसला माहोल आहे कोकणातला हे आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो मंडळी, आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा Sam Safarnama Vlog. सो चला तर मंडळी, आपण मिरगाची राखण पाहूया कशा पद्धतीने कोकणात मिरगाची राखण दिली जाते. आज आपण आज गावात आलेलो आहोत आणि मिरगाची राखण ही आज आहे. तर कशा पद्धतीने तयारी चालू आहे पाहू शकता आपण. नारळ आहे, काय काय आहे, काय काय दिलं याच्यामध्ये?
हा बघ, हे आहे हळद आहे, ते देवाचं देण्याचं, हा सर्व.
हां, हळद, कुंकू, अबीर गुलाल.
हा कुंकू परत हा हे सर्व आहे. हा सुकावाला लागतं ना, हा ते हे आहे हवं.
हां हां हां,
हम्म. हे पत खातं.
अच्छा. आणि हा कोयंडा आहे ना?
हम्म. कोयंडा आहे हा इथं कोयंडा ठेवता.
कोयंडा.
हा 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 आहे.
हां, ही सगळी तयारी चालू आहे.
तिथं पण तुला बघायला भेटल. हा बघ, हे आहे सर्व.
हम्म. सर्व. आणि ही पानं आहेत ना, भेंडी, भेंडीची, ही पीठ, नारळ, खायची पानं.
हा ही भेंडीची पानं. हा हा पीठ खायची पानं.
ही ही सगळी तयारी पोरांनो बघून ठेवा, सगळ्यांनी तयारी करायची आपल्याला.
बाबू मीठ, ए मीठ कुठला भरला? ए बाबू मीठ कुठला घेतलाय, जाडा का?
तर आपली मंडळी सगळे चाललेत आता. अं, कुठे काय मिरगाचं देणं आहे बघ.
मिरगाचं देणं द्यायला.
नाव सांग तुझा.
स्वप्नील कुळे.
तुझा?
कुले.
निलेश मोडकले.
सुनील कुळे. नितेश मोडकले.
कुले कुले बंधू.
हा.
आता आपण चाललोय गाणीवरती ना.
गाणीवर.
गाणीवर.
हा असा लाल बुंद रस्ता, हिरवीगार वनराई आणि मस्त आता चाललोय गाणीवरती. तिकडे सगळी तयारी झाली ऑलमोस्ट. आता आम्ही चाललोय, थोडंसं लेट झालंय. सो आपण हळूहळू जाऊया आता. किती वेळ लागेल इथून?
बेडा आहे, बेडा आहे.
थोडा अवघड रस्ता आहे, हा बेडा आहे, या बेड्यातून आपण आतमध्ये जाणार आहोत. अवघड रस्ता आहे पण मजा येते. ही अशी कोकणातले पावसाळ्याचे ट्रॅकिंग करायला ना फार मजा येते. थोडंसं पाऊस आहे बारीक बारीक, रिमझिम रिमझिम. आणि या बेड्यातून आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत. इथे ही काजूची बाग आहे आणि थोडं वरुण राजा आता बरसल्यामुळे संपूर्ण ही धरती हिरवीगार झालेली आपल्याला दिसते. आणि हा जो परिसर आहे हा खूप सुंदर असा दिसतोय. बघा ना, तुम्ही जर पाहिलं तर गुरं आहे तिकडे आणि हा परिसर आहे हा पूर्ण हिरवेगार आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथेच काही अंतरावरती आपल्याला आता मिरगाची देणी आहे, राखण, मिरगाची राखण म्हणतात, ते आपण आता द्यायला चाललेलो आहोत. हे बघा, सुंदर अशी वनराई आपल्याला पाहायला मिळते. नारळाची झाडं लावलेली आहेत, त्याचबरोबर आंबे आणि काजू ह्यांची झाडं पाहायला मिळतात. आणि इकडे ही गुरं चरतायत. आता ते मिरगाची राखण द्यायला आले, त्याच्यामुळे हे गुरांना इकडे चरायला घेऊन आलेत. आणि चला तर मंडळी, हळूहळू आपण पुढे जाऊया. खरंच मला वाटतं जवळजवळ एक दहा ते नाही जास्त, कदाचित बारा ते पंधरा वर्षांनी मी पावसाळ्यामध्ये ह्या सीझनला आलो आहे. आणि हा सीझन खरंच भारी आहे ना. म्हणजे मुळात मे महिन्यात येतो त्यावेळेला फक्त आपण फिरतो इकडे तिकडे, पण त्यावेळेला अशी हिरवीगार वनराई आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आत्ता ही हिरवीगार वनराई मस्त की आपल्याला पाहायला मिळते. आणि हा कोकणातला निसर्ग कमाल धमाल सुंदर असा हिरवाच हिरवागार कोकण. त्याच्यामुळे इथे मोकळी हवा मिळते, मोकळा श्वास घ्यायला वाटतो, छान वाटतं एकदम इथे परिसर. तर मंडळी आपण फायनली आता काय म्हणतात मिरगाची राखण ज्या ठिकाणी देण्यात येते त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि आता आपण पाहूया कशा पद्धतीने ते मिरगाची राखण दिली जाते ते.
हा, इथे असं वरती मध्ये हात केला ना की जातो खाली.
सो ही तयारी चालू आहे संपूर्ण. ते बघा, हे हे बनवलंय प्लास्टिक टाकून बनवलंय ना बाबा, हे प्लास्टिक टाकून बनवलंय. आणि इकडे हे सगळी तयारी चालू आहे. हे बघा, सगळी तयारी चालू आहे.
छत्री पकडू.
हां, छत्री पकडा दोन मिनटं. हे बघा इकडे हे काय पोळ्या बनवताय ना?
हा पोळा.
अच्छा, पोळ्या बनवतायत इकडे.
जय.
हा जय इकडे बघ, ते तिकडे दादा आहेत. हा इकडे स्वप्नील, नितेश.
हा स्वप्नील, मी नितेश.
हा भात इकडे बनवलाय, तयारी चालू आहे. इकडे हा अगोदर तयार पोळ्या बनवतायत इकडे तांदळाच्या पिठाच्या, आणि तिकडे
दादा हे लोक सगळे अगोदर आले होते. पराठा. इकडे घ्यायला
तयारी चालू आहे सगळी.
हे अशा अशा असं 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 असं
हे बघा हे पोळ्या बनवतात इथे.
भाकरी भाजायची नाही, त्याला हे करायचं मला वाटतं.
हे देव आहे इकडे आणि इकडे पोळ्या बनवतात पारंपरिक पद्धतीने एकदम काठी घेऊन लाकडं, नैसर्गिक लाकडांपासून. ही ही ॲक्च्युली खरी कोकणातून पूर्वापास जा म्हणजे वाडवडिलांपासून चालत आलेली प्रथा आहे.
बरोबर बरोबर आहे. पाठी हलूया आपण.
ही अजूनही जपतायत सगळेजण. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे बघा, ही सगळी तयारी इकडे चालू आहे. ते पोळ्या वगैरे बनवतात आणि तिकडे पण तयारी चालू आहे. इकडे बघा निलेश भाऊजी
काही नाही करत ते.
नाही नाही, मी आता मदत करणार आहे.
करणार आहे आणि तिकडे बाकीचं सगळं सामान आहे.
माझी खूप मोठी मदत असणार आहे इथे आता.
हळूहळू पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग पाहायला मिळतील.
वा वा. अच्छा,
मंडळ तिकडे देवाचं नैवेद्य बनवत आहेत तुम्हाला मागाशी दाखवल्याप्रमाणे. आणि इथे इथे आता देवाचं चौक भरलं जाईल. तर पारंपरिक पद्धतीने ते शेणाने सारवलं जाईल.
त्याच्यासाठी
त्याच्यानंतर मग शेणाने सारवल्यानंतर मग पुढे चौक भरला जाईल, बरोबर ना? आणि कशा पद्धतीने चौक भरतात इथे आपण पाहूया.
हम्म,
आणि मंडळी कोकणातील मिरग हे मी पहिल्यांदाच अनुभवतोय, मिरगाचं देणं.
मिर मिरगाचं देणं
सो मला वाटतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिलंच देणं असेल हे मिरगाचं. तर काय मिरगाचं देणं म्हणजे काय काका, म्हणजे नेमकं काय असतं?
मिरगाचं देणं म्हणजे आमचं दरवर्षी देवाचा हा इकडे करायचं करतो.
अच्छा,
देवासाठी
हां हां
देवासाठी म्हणजे एक आपण बोलू शकतो की निस
कशासाठी देतात तुम्ही, म्हणजे काय त्याचं कारण?
म्हणजे ते ते मान म्हाताऱ्यांपासून आहे तर चाललंय ना, चालय ना.
प्रथा चालत आले, बरोबर.
हा ते हा जिताबा होती ना पहिली इकडे.
म्हणजे आपली जित्राब, हा
असे
जित्राबा म्हणजे काय?
म्हणजे शेती,
शेत शेती नाही नाचणीवरी
हां, शेती शेती. हां हां
हा
असे डोंगर डोंगर असायची.
हां हां हां
त्याच्या रक्षणासाठी.
तवशी गु गुंदावली मग भेटायची इकडे.
हम्म.
हां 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 इथे नाचणी व्हायची पहिली
हा नाचणी इथने नाचणी नाही पाहिजे.
पण आपण राखण देतो कशासाठी? संरक्षणासाठी.
आपलं राखणमध्ये हे असे म्हाताऱ्याने पहिले आपल्याला पण.
वाडवडिलांपासून.
हा वाढवली.
म्हणजे एक आपण म्हणू शकतो की आपण निसर्गाला एक देवाला साकडं घालतो की आमची जी शेती भाती आहे, जे पीक धान्य आहे त्याच्यात यश येऊ दे, भरभराट येऊ दे, पिकाला दोन पीक मिळू दे.
हा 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 असं आहे. हे पहिले इकडे डोंगरा होती ना
हा
हा हा हा.
पहिले, नाचण्यावर हे भरपूर असायचं ना इकडे, असं आहे.
हा बरोबर. पिकाला दोन पीक मिळू दे, यश येऊ दे, भरभराट येऊ दे, निसर्गाला आपण साकडं घालायचो ना, ते ही आपण म्हणू शकतो मिरगाचं देणं असं म्हटलं जातं.
हा हा असं आहे. हा
स्वतः काका हळूहळू पुढे मिरगाची तयारी देण्याची तयारी करतायत, तर आपण पुढे हळूहळू बघूयात.
अजून लय.
होणार.
हम्म.
दादा वरती सुरी बिरी आहे की नाही? सुरी आहे ना?
आहे ना.
घे ना वरती, आपण जाऊया पटापट.
पण टाइम लागेल.
आपण जाऊया सुरू तिकडे, त्यांना पोळ्या ह्यांना बनवू सगळ्यांना.
एवढ्या संपतील का? भरपूर जास्त नाही होणार पोळ्या.
हा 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 द्या आता नको.
संपवा. किती जण आहेत आपण?
अकरा बारा. ही बघा, ही काकांची बाग सुंदर अशी.
नाही हो काका.
तर मंडळी आता आपला फायनली जे आता देवाचं नैवेद्य आहे ते झालेलं आहे. आणि इकडे बघा सगळेजण आता नैवेद्य खाण्यासाठी बसत आहेत.
आता काय करायचं हे बघा, हे राहिलं बरं, ठीक आहे. आता भात ठेवू का?
हे बघा लाल तांबडा रस्सा, पोळ्या
ए ह्या कशाला ठेवतोस मग?
नको ठेवू.
आणि एक निसर्गात आपण तर
देऊन टाक, देऊन टाक, ठेवायचं वाटून टाका, वाटून टाका.
एक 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 दे, एक एक.
आपण जेवण करणार आहोत. देवाची पूजा झाली त्याच्यानंतर आपण निसर्गात पूजा करणार आहोत.
हा बस ठीक आहे.
त्याच्यानंतर आता आपण तांबडा रस्सा इकडे आपण
मी नाही दिसत.
चला,
ऋषूबाई वाढतोय, निलेश भाऊजी, त्याच्यानंतर इकडे आपले इकडे पण गँग आहे.
रस्ता घेऊन उभे आहोत. रसा घेऊन
सगळं आहे, पाय
रस्सा रस्सा कसा झालाय भाई?
एक नंबर.
काळजी नको करू तुम्ही.
एक नंबर ना?
ह्याच्यामध्ये कुठलंही वाटण नाही आहे किंवा काही नाही, फक्त खोबरं
हां
नरम कडक आहे का कुठची?
आणि मसाला.
मसाला पण टेस्ट कशी आहे?
नाही, नरमच घ्या.
एक नंबर.
एक नैवेद्य आहे ना शेवटी,
ठीक आहे, नरम नरम नक्की.
नैवेद्य नैवेद्य.
नैवेद्य टेस्ट भारी असते.
हा बस, हे राहून दे, राहून दे, राहून दे.
सो आता असा आणि हे मंडळी खरंच ह्या नैवेद्यामध्ये एक मजा असते.
ज्याला लागेल त्याने घ्या. हा दादा.
सर्वांना दे, सर्वांना.
हे बघा
मामा
रस्सा कसा आहे रस्सा, एक नंबर ना, कडक.
मस्त कडक.
तू टाक युट्यूबला, आम्ही हा फॉलो करायला.
नाही.
ओके.
अरे ये इकडे ये. अरे ये बाबा, तू घे ना, तू करील त्याचं काम.
चालू करा तुम्ही.
रसा जरा गरमच ठेव रे बाबा.
ए वाड्यामध्ये हे राया वाड्यात तुमचं
आता
दादा तुला भात देऊ?
दोन उचला मधून. अरे ठोकून
दे दे दे, सगळ्यांना फिरवतो.
रसू रसा देवायच.
नाही नाही, रसा कुठे आहे? हे रसा रसू वाढून घे आधी.
आधी आपल्या दोनच ना याला.
रसू हे आपल्या दोन आहे. दादा बाबूची हा.
कसं आहे
ह्याच्यातले घे.
हे बघ इथे आहे ना.
नैवेद्य कसा आहे?
एक नंबर.
नंबर वन ना?
ठीक आहे बाबा, पकड, खाली पकड.
हो हो, ही टेस्ट घरी पण येत नाही.
हा ना,
तीन कोण आहेत
रस्ता की नाही बेटा?
त्यांना दिली.
तो बसलाय तो दादा त्याला. मी घेतो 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 मी घेतो घेतो.
हा नाही, त्याचे पण चल ठीक आहे.
झालं झालं
काकांची हा काकांची
ह्या दोन
मला नको, हे काय मला
ठीक आहे, हा ठीक आहे.
हे तुमची ग्लास आहे ते
तुमच्या दोघांचे आहेत ना ते?
नाही नाही, एक एक्स्ट्रा आहे.
भरून घ्या का एकदाच. वेगळा तडका.
वाढ पटापट. एक तर एक एक एक्स्ट्रा आहे, कोणीतरी मारून टाका गाडी.
भात खाऊन टाका, पाऊस येत आहे.
ग्लास पाहिजे तुला? रिक्षा रिक्षा बोलवायला लागल.
मी आता वरती आहोत, आता बोलवतो.
हा ना, मग या म्हाताऱ्यांना सगळ्यांना घेऊन जा तुम्ही, आम्ही येऊ हळूहळू.
कोण कोण आता काय हे भात बीत घेऊन येत आहे ना.